नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली 25 ऑगस्ट 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे, ज्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेले आहेत, ते म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0च्या विस्ताराला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही आहे तर विविध निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. त्यामधील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन UPS धोरण असेल किंवा निवृत्ती योजना लागू करणं असेल किंवा जे काही गटप्रवर्तक असेल तर त्यांच्या मानधनामध्ये 4000ची वाढ करणं असेल, यासारखेच असे अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातील थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांना जी काही नवीन UPS निवृत्ती योजना लागू करण्यात आलेली आहे आणि याच धर्तीवरती, याच अनुषंगाने किंवा यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील अशाच पद्धतीची नवीन सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचप्रमाणे शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता करून देण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवली जाते. याचप्रमाणे शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 च्या अंतर्गत 7000 मेगावॅट विजेची निर्मितीचं उद्दिष्ट या ठिकाणी बैठकीमध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि हेच उद्दिष्ट वाढवून आता 16,000 मेगावॅट निर्मितीचं या ठिकाणी उद्दिष्ट घेण्यात आलेलं आहे. अर्थात 9000 मेगावॅट विजेची जी काही निर्मिती आहे करण्यासाठी विस्तार आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 च्या अंतर्गत केला जाणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण बघितलं असेल की 7000 विजेची निर्मिती करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या जमिनी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती solar प्रकल्प राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. याचपैकी बरेच सारे प्रकल्प आता तयारीला लागलेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा आता राज्य शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त 9000 मेगावॅट ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट हाती घेण्यात आलेलं आहे आणि याचकरिता शेतकऱ्यांच्या जमिनी 50,000 रुपये प्रति एकर याप्रमाणे प्रतिवर्ष भाड्याने घेतले जाणार आहेत आणि याच्याच अंतर्गत आता पुढील 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट ऊर्जेची निर्मिती करून मोफत वीज देण्यासाठी उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे आणि याच्यासाठीच अतिरिक्त निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी सुद्धा देण्यात आलेली. याचप्रमाणे आरोग्य विभागाच्या गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये 4000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सुद्धा या 25 ऑगस्टच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी अशा वरील प्रयोगशाळांच्या दृष्टीनं दौरे करावे लागतात आणि याच्यासाठी त्यांना 4000 रुपयांचं वाढीव मानधन देण्याचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही महत्त्वाचे आणि अजूनही काही वेगवेगळे निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या 25 ऑगस्ट रोजी झालेल्या घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. लवकरच याच्या संदर्भातील नवनवीन GR सुद्धा या ठिकाणी निर्गमित केले जातील आणि त्याच्या संदर्भातली जी काही अपडेट असतील तर ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओ सहित नवीन माहिती सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.